कोणताही प्रोग्राम सुरू करण्याच्या दोन पद्धती आपण बघितल्यात. एक म्हणजे माऊसने क्लिक करणे, हव्या त्या प्रोग्रामवर जाणे आणि प्रोग्राम सुरू करणे. दुसरी पद्धत कीबोर्डवरून स्टार्ट मेनूचे बटन प्रेस करणे, ॲरो कीचा वापर करून प्रोग्रामच्या नावावर जाणे आणि एंटर की प्रेस करणे. परंतु तिसरी पद्धत आहे शॉर्टकट कीज वापरणे. परंतु यासाठी शॉर्टकट की आधी सेट असणं आवश्यक आहे. स्टार्ट, प्रोग्राम्स, ॲक्सेसरीज आणि पेंट. पेंट हा प्रोग्राम आपण दोन्ही पद्धतीने सुरू केला. तिसरी जी पद्धत आहे शॉर्टकट कीचा वापर करून पेंटचा प्रोग्राम सुरू करणं, तर ही शॉर्टकट की कशी सेट करायची हे आता आपण पाहू. यासाठी या पेंटच्या प्रोग्रामवर माऊसचा पॉइंटर नेला असता त्यावर राईट क्लिक करा. माऊसचं जे उजवीकडचं बटन आहे ते एकदा प्रेस करा. त्यातील प्रॉपर्टीज या कमांडवर येऊ आणि यावर क्लिक करू. यामध्ये इथे शॉर्टकट की या नावाचा एक टेक्स्ट बॉक्स आहे, यामध्ये क्लिक करू आणि शॉर्टकट की सेट करू. कीबोर्डवरील कंट्रोल, अल्टर आणि पेंटसाठी पी सेट करू. कंट्रोल, अल्टर आणि पी अशी शॉर्टकट की या ठिकाणी आपण सेट केलेली आहे. आता याला ओके करू. माऊसने आपण पेंटचा प्रोग्राम सुरू करू शकतो. कीबोर्डवर स्टार्टचे बटन, अल्टर आणि कंट्रोलच्या मध्ये असलेली स्टार्टचं बटन आणि ॲरो की यांचा वापर करून आपण पेंटचा प्रोग्राम सुरू करू शकतो. आणि ही जी तिसरी पद्धत आहे डायरेक्ट शॉर्टकटचा वापर करून पेंटचा प्रोग्राम सुरू करणं. आपण शॉर्टकट कुठलं सेट केलं होतं? कंट्रोल, अल्टर आणि पी. कीबोर्डवरील कंट्रोल आणि अल्टरचं बटन दाबून धरायचं आणि पी हे बटन दाबायचं. पहा, आपणासमोर पेंटचा प्रोग्राम सुरू झालेला आहे. याचप्रमाणे कॅल्क्युलेटरसाठी आपण शॉर्टकट सेट करू. यासाठी स्टार्टला क्लिक करा, माऊसचा पॉइंटर प्रोग्राम्सवर आणा, ॲक्सेसरीज आणि कॅल्क्युलेटर. यातील कॅल्क्युलेटर नावावर येऊन राईट क्लिक करू, प्रॉपर्टीजला क्लिक करू. या ठिकाणी पहा शॉर्टकट कीचा टेक्स्ट बॉक्स आहे, त्यात क्लिक करू आणि शॉर्टकट की सेट करू. कंट्रोलचं बटन दाबायचं कीबोर्डवरचं, कंट्रोलचं बटन, अल्टरचं बटन आणि कॅल्क्युलेटरसाठी सेट करू सी आणि आता ओके करू. पुन्हा आता ते शॉर्टकट जर दाबून पाहिला आपण कंट्रोल, अल्टर आणि सी, पहा आपल्यासमोर कॅल्क्युलेटरचा प्रोग्राम सुरू झालेला आहे.